ठळक घडामोडी.
नमस्कार, मी श्रद्धा वझे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. ग्राहकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी तसंच त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त आयोजित एका वेबिनारला ते संबोधित करत होते. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रम होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्राहक हक्क दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मतदार यादीत फेरफार झाल्याच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी येत्या मंगळवारी एक बैठक बोलावली आहे. या बैठकीत केंद्रीय गृहसचिव, कायदा विभागाचे सचिव तसंच आधार प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत मतदार ओळखपत्र आधार ओळखपत्राला जोडण्याबाबतच्या मुद्द्यावर विस्तृत चर्चा होईल. प्रसारण सेवा विनियम विनियमन विधेयक संसदेत सादर करण्यासाठी एक कालमर्यादा निश्चित करण्याची शिफारस संसदीय समितीनं सरकारला केली आहे. या विधेयकातल्या काही तरतुदींना विरोध झाल्यामुळे याला गेल्या वर्षी स्थगिती दिली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीस मार्च रोजी आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देश विदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. कार्यक्रमासाठी आपले विचार आणि सूचना येत्या अठ्ठावीस मार्चपर्यंत एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर कळवता येतील. वेव्ज अर्थात जागतिक ऑडिओ व्हिज्युअल्स आणि मनोरंजन शिखर परिषद एक मे पासून MUMBAI त सुरू होत आहे. विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांना एकाच व्यासपीठावर येण्याची संधी वेव्ज उपलब्ध करून देणार आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज दिल्ली कॅपिटल्स संघाची गाठ MUMBAI इंडियन्सशी पडणार आहे. या स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्स संघ तिसऱ्यांदा अंतिम फेरीत पोहोचला आहे. MUMBAI त ब्रेबॉर्न स्टेडियमवर संध्याकाळी आठ वाजता या सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूयात आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.